नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहताय आपला आवाज. तुम्हा सर्वांचं आमच्या या बुलेटिनमध्ये स्वागत. प्रेक्षक हो, मागच्या महिनाभरापासून सुरू असलेली जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी काल थांबली. त्यानंतर मतदान झालं आणि आता फक्त उत्सुकता आहे निकालाची. या निकालाच्या पार्श्वभूमीवर आम्ही सगळ्या तालुक्यातील राजकीय जे नेते आहेत त्यांना सगळ्यांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे आणि आपण एक मनमोकळी चर्चा या ठिकाणी करणार आहे. आपल्यासोबत हे सगळे राजकीय नेते आहेत. सुरुवातीला आहेत संतोषजी घोटणे, आपला माणूस आपला आघाडीचे हे प्रवक्ते आहेत. सर नमस्कार. 2 नंबरला आहेत मारुतीजी वायाळ, काँग्रेसचे ते प्रवक्ते आहेत. त्यानंतर आपल्या सोबत आहेत दीपेशजी परदेशी, जुन्नर नगर परिषदेचे गटनेते आहेत ते, तुमचंही स्वागत. त्यानंतर तालुका युवा काँग्रेसचे अध्यक्ष सूरजभाई, त्यांचं सुद्धा आपल्या या चर्चेमध्ये स्वागत आहे. आणि त्यानंतर आहे जमीरभाई कागदी. यानंतर या सर्व चर्चेमध्ये आपल्या सोबत असणार आहे, चर्चांचा हा भडीमार सुरू राहणार आहे, प्रश्नांची ही सरबत्ती सुरू राहणार आहे. ही सरबत्ती करणार आहेत आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश जिवाणे. यानंतर मी थांबणार आहे आणि ही सगळी सूत्र सुरेश जिवाणे यांच्याकडे देतोय आणि ही चर्चा यापुढे रंगणार आहे.
वायाळ साहेब, काँग्रेस पक्षाने या निवडणुकीमध्ये सगळ्या गटांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले आणि नंतर मात्र अवघ्या तीनच गटांमध्ये उमेदवारी अर्ज ठेवली, यामागचं गमक काय?
नाही, आम्ही असा निर्णय घेतला की 7 गट जे आहेत तर त्या ठिकाणी 7 गटामध्ये निवडणूक लढवत असताना खरं तर काँग्रेस पक्षाची ताकद आणि या निमित्तानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या या दरम्यानच नगरपालिकांच्या निवडणुका होत्या आणि तालुक्यामध्ये वेगवेगळे आमचे काँग्रेस पक्षाचे नेते आणत असताना ते सगळ्यांची धावपळ होणार, सगळ्यांना त्रास होणार, यापेक्षा आम्ही 3 गट लढवण्याचा आम्ही निर्णय घेतला. आमच्याकडे उमेदवार होते, उमेदवार नव्हते असे नाही, उमेदवार होते, परंतु आम्ही आमची सुरुवात होती नेहमीप्रमाणे आम्ही काँग्रेस.
वायाळ साहेब, तुमचा मुद्दा लक्षात आला. सुरेश भाऊ, तुम्ही समविचारी पक्ष मित्र राहिलेला आहात, यांचं म्हणणं तुम्हाला पटतंय?
खरं तर मी प्रथमतः जुन्नर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचे, सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो, ज्यांनी दिवस रात्र आपल्या उमेदवारासाठी कष्ट घेतलेत, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार. आता वायाळ साहेबांनी जे सांगितलं की काँग्रेसने प्रत्येक गटात काँग्रेसचे उमेदवार उभे केले होते, त्यानंतर माघारी झाल्या, नंतर त्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितले की आम्हाला त्रास नको म्हणून. परंतु जर वाणी साहेब आपण जर पूर्ण तालुक्याचं एकंदरीत जर आत्ताचं निवडणूक पाहिली तर सर्वच कार्यकर्त्यांनी त्रास घेऊन ही निवडणूक लढवली आहे. काही ठिकाणी त्यांना कदाचित उमेदवारांची शाश्वती नसेल की आपण या भागात आपला उमेदवार निवडून आणू शकत नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कदाचित माघार पण घेतली असेल.
घोटणेजी, आपणही संपूर्ण या मतदारसंघामध्ये 7 जिल्हा परिषद उमेदवार उभे करू शकला नाही, पंचायत समितीचे 14 उमेदवार उभे करू शकला नाही, काय सांगाल आपण?
तुमचा मुद्दा अगदी 100% बरोबर आहे. आमच्या पक्षाची स्थापना ही गेल्या एक 3-1 महिन्यापासून झालेली आहे. त्यामुळे पक्षाची ताकदीची आम्हाला नक्कीच जाणीव आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळीकडेच आमची ताकद डिस्ट्रीब्यूट करू शकत नव्हतो. त्या अनुषंगाने आम्ही एक ठिकाणी आमचा उमेदवार काही उभा केलेला नाही आणि ती आमची स्ट्रॅटर्जी होती का नवीन पक्ष आहे, एक तर संघटनेचा अभाव आहे आमच्याकडे, ते मान्य केलं पाहिजे. मग आम्हाला ते काही शक्य झालं नाही सगळीकडेच ताकद लावणं आणि त्या अनुषंगाने आम्ही एक ठिकाणी उमेदवार दिलेला नाही आणि एका ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला.
सुरेश भाऊ, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमदार शरददादा सोनवणे म्हणाले 17च्या 17 जागा लढवणार, 17 उमेदवार उभे करू शकले नाही, अवघ्या 3 सीट आल्या, एक काँग्रेसच्या बरोबर आता बरोबर घेतलेला आहे. तुम्हाला घोटणेंचं म्हणणं पटतंय का?
नाही, खरं तर आता त्यांनी सांगितलं की त्यांचं तीन महिन्यापूर्वीच पक्षाची स्थापना झाली, परंतु जर आमदार साहेबांचं जर आपण काम पाहिलं, बऱ्याच वर्ष ते काम करत आहे तालुक्यात.
आमदारांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
इतक्या वर्ष काम करत असूनही त्यांना जर उमेदवार भेटत नसेल तर ही शोकांतिका आहे.
दीपेशजी, राष्ट्रवादी काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आमदारांनी 2 वर्ष आमदार झालेले आहेत पण त्यांना उमेदवार मिळत नाही, म्हणजे त्यांचं काम कसं आहे हे आपण पाहतोय. शिवसेनेची नेमकी परिस्थिती काय आहे? आपण सगळ्या गटामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत, विजय किती होतील?
या निवडणुकीमध्ये संपूर्ण उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील याची मला खात्री आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत, यापूर्वी पंचायत समितीची सत्ता असताना जुन्नर पंचायत समितीवर आमच्या सभापतींनी आणि सर्व सदस्यांनी केलेला लोकाभिमुख कारभार आणि या गटाचे सर्व जिल्हा परिषद सदस्यांनी ठेवलेला जनसंपर्क आणि त्या जनसंपर्कातून सर्व मतदारांना ज्या काय वैयक्तिक लाभाच्या योजना होत्या आणि ज्या काय शासनाच्या जिल्हा परिषदेच्या योजना होत्या त्या जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं केलेलं काम या बळावर आमचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून येतील याची आम्हाला 100% खात्री आहे.
जमीरजी, शिवसेनेवाले म्हणतात की सगळेच्या सगळेच उमेदवार आमचे निवडून येतील, शिवसेनेमध्ये गटबाजी आहे ही वस्तुस्थिती आहे. नारायणगाव गटामध्ये आशाताई बुचके विजय होतील की नाही हे काही तासानंतर स्पष्ट होईल, काय वाटतं आपल्याला?
मागच्या वेळच्या नगरपालिकेची परिस्थिती अशी होती का बाबा मनसेचं मांजर राष्ट्रवादीला आडवं गेल्यामुळं राष्ट्रवादी भुईसपाट झाली.
जमीरजी, ही चर्चा आहे जिल्हा परिषद निवडणुकीची, नगरपालिकेच्या निवडणुकीचा संबंध,
ती त्या भांडवलावर, त्याच भांडवलावर वाणी साहेब
नगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा इथं नाही, इथं चर्चा होईल जिल्हा परिषद निवडणुकीची.
नाही आहे, त्यालाच जातोय मी पुढं. का त्याच भांडवलावरती शिवसेनेने का बाबा आमच्या नगरपालिका आमच्या ताब्यात आलेली आहे वगैरे वगैरे अशा वेगवेगळ्या वल्गना करून मागच्या वेळेला झेडपीमध्ये त्यांचे 5 सदस्य निवडून आले होते, 2 राष्ट्रवादीचे निवडून आले होते आणि एक काँग्रेसचा निवडून आला होता. आज ती परिस्थिती नाही आहे. आता हे म्हणता येते बाबा 6च्या 6, 7च्या 7 जागा निवडून, आता बघू.
तुम्ही एक राजकीय विश्लेषक आहात, काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये शिवसेनेचं काय होईल?
एक 3 एक जागा भेटेल त्यांना असं वाटतंय.
सुरजजी, तुम्ही ही सगळी चर्चा पाहताय. शिवसेनेवाले म्हणतायत आमच्या जागा सगळ्याच येतील, यांचं म्हणणं आहे 3 येतील. राष्ट्रवादी काँग्रेसने सगळ्याच ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. अनेक ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीला सोडून गेलेले आहेत. बेनके साहेबांचा जो दबदबा होता तो सध्या दिसत नाही. काय वाटतं आपल्याला, काय होईल?
राष्ट्रवादी काँग्रेस संघटनेला संपूर्ण आत्मविश्वास आहे की साती ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार 100% विजय होतील. आणि जर तुम्ही म्हणत असाल की राष्ट्रवादी काँग्रेसला काही नेते सोडून गेलेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना अतुल शेठ बेनके यांच्या नेतृत्वाखाली इतकी मजबूत आहे की अनेक जण ह्या पक्षाकडून इच्छुक होते.
कोणी सोडून गेलं नाही? सुरेश भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेसची संघटना किती मजबूत आहे हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. अनेक कार्यकर्ते सोडून गेलेत, ते सोडून का गेले?
साहेब, अनेक जण इच्छुक होते की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जर निवडणूक लढवली तर आम्ही विजयी होऊ शकतो, हा त्यांना एक आत्मविश्वास होता. त्याच्यामुळं आणि प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देता येत नाही, शेवटी ही पण भूमिका नेत्याची असते.
वायाजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत. सुरेश भाऊंची भूमिका तुम्हाला कितपत पटते?
नाही, आता वाणी साहेब याचा मुद्दा कसा आहे, कोण कुठल्या पक्षात आलं यापेक्षा त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांना वागणूक कशी दिली जाते याच्यावरती सगळं
तुम्हाला असं म्हणायचं आहे राष्ट्रवादी काँग्रेसने या कार्यकर्त्यांना वागणूक चांगली दिली नाही म्हणून ते काँग्रेसमध्ये आले?
बरोबर आहे ना. काळू शेळकंद्यासारखा माणूस एक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रामाणिकपणे काम करत होता, तो आज जिल्हा पाडळी निरगुडे गटामध्ये उभा होता आणि अशा प्रामाणिक काम करणाऱ्या माणसाला जर संधी दिली जात नसेल तर निश्चितपणे बाकीच्या कार्यकर्त्यावरती तो अन्याय होणार ना. त्यामुळे ते पक्ष सोडणार नाही तर काय करणार.
घोडेगाव विकास आदिवासी प्रकल्प
त्यांची पॉलिसीज, राष्ट्रवादीची पॉलिसीज मुळात यूज अँड राष्ट्रवादीची पॉलिसीज मुळात तालुक्यात यूज अँड थ्रोची राहिलेली आहे.
सुरेश भाऊ एक मिनिट, जमीरजी बोला बोला.
जे लोक त्यांना वापरापुरती त्यांना दमदार वाटली तर आता बाबा आहे यांच्याशी काम.
आपण पाहतोय जमीरजी कागती यांनी अतिशय गंभीर आरोप केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हे फक्त कार्यकर्त्यांना वापरून घेऊन सोडून देतात.
हो.
सुरेश भाऊ, तुम्ही या आरोपाचं काय कसं पाहता या आरोपाकडे?
यूज अँड थ्रो जर कार्यकर्ते असेल, जमीरभाई का आमच्या पक्षाचे कार्यकर्ते नाही, सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि काळू शेळकंद्यांना पण घोडेगाव विकास आदिवासी प्रकल्पाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अध्यक्ष केलं होतं. इतकी मोठी संधी देऊनही त्या भागात आपण खाली 2 पंचायत समितीच्या जागा निलेश रावते आणि ललित जोशी या युवकांना संधी दिली आणि जिल्हा परिषदेला भाऊ देवड्यांना संधी दिली. आणि आम्हाला आत्मविश्वास आहे तिथं त्या ठिकाणी भाऊ देवडे नक्कीच विजयी होतील.
सुरेश भाऊ, विजयाच्या चर्चा आपण नंतर करणारच आहोत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसची जी वाताहत झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडे जुन्नर तालुक्याचं आमदारपद होतं, ते आमदारपद गेलं. आमदार शरददादा सोनवणे आत्ता आहेत, त्यांनी 2.5 वर्ष काम केलेलं आहे, त्यांच्या कामावर जनता नाराज आहे. त्यांची नेमकी भूमिका काय आपण समजून घेऊ. मात्र तुमचे अनेक कार्यकर्ते सोडून गेलेत, तुम्ही वास्तव का स्वीकारत नाही?
वाणी साहेब, वास्तव स्वीकारत असा विषय नाही आहे, परंतु जे कार्यकर्ते सोडून गेलेत त्यांना कुठंतरी एकतर तिकिटाच्या अपेक्षा, आता काळू शेळकंदे जे काँग्रेसमध्ये गेले त्यांना त्या ठिकाणी काँग्रेसने तिकीट देऊन त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली, आम्हाला ते शक्य नव्हतं. त्या ठिकाणी भाऊ देवडे आमचे
संतोषजी, तुम्हाला यांचं म्हणणं कितपत पटतंय?
सुरजजींनी मगाशी जो पहिला मुद्दा सांगितला का तालुक्याचे ते आमदार आहेत. मी त्यांचं स्टुडिओमध्ये पहिल्यांदा आभार मानतो की ते कमीत कमी तालुक्याचे आमदार हे म्हटलेले आहेत. शक्यतो असं कधी दिसत नाही. राष्ट्रवादी पक्ष हे तालुक्याचा आमदार हे मान्य करायला तयार नाही. एक दुसरा मुद्दा असा आहे, त्यांनी सांगितलं की तालुक्याचे आमदार असताना त्यांनी इतके दिवस काम करताना, म्हणजे ते काम करतात हेही मान्य केलं, काम करताना त्यांना उमेदवार भेटत नाही. आमचं असं म्हणणं आहे की आमचा पक्ष हा 3 महिन्याचा पक्ष आहे आणि संघटना बांधणी हे आमची झालेली नाही आणि आम्ही सत्य स्वीकारतो. पण जर राष्ट्रवादी पक्षाला
अहो तुम्ही खोटं का बोलता? तुम्ही खोटं का बोलता? तुम्ही सुरुवातीला म्हणाले आम्ही भाजपला बरोबर घेणार नाही, कोणालाही बरोबर घेणार नाही, आम्ही स्वतंत्रपणे लढू. तिथेही तुम्ही चुकीचं बोलले, चुकीचं वागले, कृती वेगळीच केली. आज अनेकदा तुम्ही सांगताय की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, त्याच्यापेक्षा कृती वेगळी करताय. तुम्ही परवा म्हणाले की आम्ही आमदारकीचा राजीनामा देऊ, तो राजीनामा दिलाय मुख्यमंत्र्यांकडे. नक्की चाललंय काय?
तुमच्या सगळ्या प्रश्नाचे मी सविस्तर उत्तर देतो. त्यांचा पहिला मुद्दा मला पहिले संपू दे. त्यांनी पहिला असा मुद्दा दिला की आमदार साहेबांना ती इतके दिवस काम करून उमेदवार भेटत नाही. आमचा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, ज्या वेळेस पिंपळवंडी गणामध्ये बाळू माळी हा उमेदवार आम्ही दिला, त्यावेळेस तुम्ही त्याच्या घरी जाऊन त्याच्या भावाला तयार करण्यासाठी पैशाचा आम्हीच दाखवलं. मी स्टुडिओमध्ये सर्वांच्या समोर त्यांच्यावर आरोप करतो, तुम्ही आम्हीच दाखवलं. जर तुमची एवढी संघटना मजबूत आहे तर तुम्हाला दुसरा उमेदवार भेटत नव्हता का?
सुरेश भाऊ,
तुम्ही
हे चुकीचे आरोप आहे,
राष्ट्रवादी काँग्रेसची जर एवढी मोठी फळी असताना तुम्ही त्यांचा उमेदवार पळवायची किंवा कन्व्हिन्स करण्याची गरज काय?
हे सगळ्यात चुकीचे आरोप आहे. त्या ठिकाणी आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब जे पिंपळवंडी गटाचे आपले जे उमेदवार आहे, खरं तर लेंडे साहेब किंवा त्यांच्या चिरंजीव अजित लेंडेवर जो आरोप झाला तो संपूर्णपणे चुकीचा आहे की त्यांच्या घरी गेले आणि पैसे दिले. हे असं लेंडे साहेबांकडून तालुक्यातला प्रत्येक माणूस सांगाल की लेंडे साहेबांचं व्यक्तिमत्वच फार वेगळं आहे.
नाही, आम्हाला लेंडे साहेबांबद्दल नाही म्हणलं, लेंडे साहेब गेलेले नाहीयेत.
त्या ठिकाणी
एक मिनिट, त्यांना त्यांचं बोलणं पूर्ण करूया.
त्या ठिकाणी असा कुठलाही प्रकार झाला नाही. उलट अजित लेंड्यांना घारगावमध्ये जाऊन जी मारहाण झाली किंवा ज्या त्या ठिकाणी घारगावमध्ये जो प्रकार झाला त्या ठिकाणी घारगावमध्ये पोलीस स्टेशनला त्या ठिकाणची NC पण नोंदवली आहे की आपण ते पाहू पण शकता.
NC नाही, हे जे म्हटले ना आता NC no, ठीक आहे, NC मोठी का FIR मोठी?
झेंबरेजी, तुम्हाला यांचं म्हणणं पटतंय?
त्याच्या अजित लेंडेंवरती FIR झालेली आहे आळेफाटा पोलीस स्टेशनला. 452 हाऊस ट्रेसपास, घरात घुसणे, बेकायदेशीरपणे गृह अतिक्रमण करणे, FIR आहे साहेब याच्यामध्ये.
वायाळजी, शरद लेंडे यांना पिंपळवंडीकरांनी वर्गणी काढून एकदा जिल्हा परिषदेवर पाठवलेलं होतं. पुन्हा शरद लेंडेंनी निवडणुकीला उभं राहणं कितपत योग्य आहे? आणि जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे नेहमी बेनके परिवाराला आरोप करायचे की हे घराणेशाही लादतात, यावेळेस आमदारांनी सुद्धा त्यांच्या भावाला उमेदवारी दिली, एक घराणेशाही लादली, कसं पाहता याकडे?
घराणेशाहीनेच म्हणावं लागेल ना की बाबा आता मागच्या वेळेस विधानसभेला वल्लभ शेठ आता माझे म्हणजे आमदार असताना ते थांबले, त्याच्यानंतर परत मग कुणाला तरी राष्ट्रवादीच्या एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला विधानसभेचं तिकीट द्यायला पाहिजे होतं, शेवटी मुलालाच तिकीट दिलं. मग हा घराणेशाहीचाच भाग झाला.
म्हणजे आज विद्यमान आमदार आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या भावाला दिलं, एखाद्या तरुण कार्यकर्त्याला त्या भागातल्या दिला असतं तर योग्य होतं.
संतोष घोटणेला दिलं पाहिजे होतं.
नक्की तुमचं म्हणणं, नक्की म्हणणं यांचं बरोबर आहे.
घोटणेजी, काय काय सांगाल तुम्ही?
आम्ही यांच्यावरती पुन्हा घराणेशाहीचा आरोप करणार आहे. भविष्यात सुद्धा आमदारकीच्या ज्यावेळेस निवडणूक लागतील त्यावेळेस आम्ही घराणेशाहीचा आरोप करणार आहे. आमचं म्हणणं असं आहे का शशीभाऊ सोनवणेचा तुम्ही प्रत्यक्षात तुमचा कॅमेरा घेऊन तिथे जावा आणि संपूर्ण मतदारसंघात फिरल्यानंतर शशीभाऊ सोनवणे हा आमदारच भाऊ किती आणि कार्यकर्ता किती हा विषय एक विषय.
आहो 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 साहेब, एक लक्षात घ्या, अतुल बेनके सुद्धा एक कार्यकर्ता आहे.
बरोबर, इतके वर्ष काम आहे त्यांचं.
तो बेनकेंचा मुलगा असणं इतपत वेगळं, ते सुद्धा कार्यकर्ते आहेत ना.
त्याचं साहेब त्याचं पण उत्तर देतो. त्यांच्यापेक्षा उजवे कार्यकर्ते याचा अर्थ त्यांच्या पक्षात नाही का? नाही तर शशीभाऊ सोनवणेपेक्षा उजवा कार्यकर्ता आम्हाला दाखवा, आम्ही त्यांना तिकीट देतो. प्रश्न असा होता का त्यांच्यापेक्षा 30-30, 35 वर्ष पक्षाचं प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या माणसाला तुम्ही न्याय देऊ शकले नाही.
शशी सोनवणे यांच्या व्यतिरिक्त तुमच्या पक्षामध्ये दुसरा योग्य उमेदवार नव्हता का?
योग्य माणसं आहेत पण उमेदवार ताकदीचा, सगळ्यांना माहीत असणारा, घरोघर पोहोचणारा.
काय ताकदीची व्याख्या काय?
ताकदीचा व्याख्या याचा अर्थ असा असतो की त्याचं संघटन पण पाहिजे, त्याचे वैयक्तिक संबंध पाहिजे. त्या दृष्टिकोनातून समोर शरदराव लेंड्यांसारखा भरभक्कम उमेदवार आहे. यांच्या संग मुकाबला करताना यांची स्ट्रॅटजी एक होती की शरदराव लेंड्यांना काही करून तिथं उमेदवारी द्यायची आणि शरदराव सोनवणेंची तिथं बरोबर कोंडी करून ठेवायची. हा यांचा राजकीय डाव होता. शरदराव लेंडे निवडून यावे हे बेनके कुटुंबांना किती वाटते हा त्यांचा विषय, त्याशी मला काही घेणं नाही. ही कोंडी आम्ही तोडण्यासाठी शशीभाऊंना पुढे केलं. म्हणजे दोन डाव होते याच्यामध्ये. एक तर शशीभाऊ, एक तर आमदार साहेबांचा उमेदवार पडला की मग हे माईक घेऊन सगळीकडे म्हणणार की शरदराव सोनवणे संपलेले, त्यांचा गट निवडून आला एक. आणि जर शरदराव लेंडे पडले तर हे म्हणणार की तुमच्या गावचा माणूस शरदराव सोनवणे पाडला म्हणजे गावात दुफळी करायची आणि गावाचं चांगलं वातावरण खराब करायचं. हे यांचे राजकीय डाव हे नेहमी पूर्वीपासून आहे, ते आजचे नाही आहेत.
दीपेशजी, पिंपळवंडी गटामध्ये आमदारांनी त्यांच्या बंधूला उभं केलेलं आहे, शरदराव लेंडे उभे आहेत, शिवसेनेचे मंगेश काकडे त्या ठिकाणी आहेत. अतिशय कडवी झुंज होते. काय वाटतं तुम्हाला, मंगेश काकडेंना कितपत यश येईल?
साहेब, शिवसेनेने कोणताही राजकीय चेहरा आता पिंपळवंडी गटात दिलेला नाही. शिवसेनेचा जो चेहरा आहे तो अतिशय सामाजिक चेहरा आहे आणि पूर्वीपासून राजकारण करत असताना शिवसेनेने समाजकारणाकडे जास्त लक्ष दिलं आणि या माध्यमातून समाजकारणाची आमची फळी पुढे आणून मंगेश अण्णासारख्या आमच्या चांगल्या मित्राला आणि समाजकारण करणाऱ्या मित्राला शिवसेनेने तिकीट दिलं आणि 100% त्या गटामध्ये मंगेश अण्णा काकडे विजयी होतील याची मला खात्री आहे.
राजकीय चेहऱ्याच्या बाबतीत ज्यांनी सांगितलं ते जे भाऊंना माहिती आहे का नाही, त्या आमदारांचे पुतणे आहेत, ते माझे आमदार त्यांचे, तर त्यांना राजकीय वारसा आहे.
आमदारांचे पुतणे ते माझे आमदार दशरथरावजी काकड्यांचे पुतणे असू दे, त्यांना त्यातलं माहिती नसेल.
प्रश्न असा आहे, प्रश्न असा आहे,
त्यांनी सांगितलं ना सामाजिक
आत्ताच
प्रश्न असा आहे, प्रश्न
सामाजिक
माझं म्हणणं असं आहे की आत्ता जे
असा आहे,
नाही, तुम्ही आता तुम्ही असं म्हटले
शरदराव राजकीय चेहरा आहेत, शरदराव राजकीय चेहरा आहे, हा
सूरज भाऊ, तुमच्या पक्षावर गंभीर आरोप केला जातोय.
ते आमदारांचे पुतणे आहेत.
घोटणेजी असं म्हणतायत की राष्ट्रवादी काँग्रेसने शरद लेंडे यांना अनेकदा पिंपळवंडीकरांनी निवडून दिला असताना तुम्ही शरद लेंडेंना पुन्हा उमेदवारी देण्याची गरज काय होती?
नाही, मुळातच मी त्यांचं पहिलं एक त्यांनी जे सांगितलं की डाव कोंडी किंवा जर तर, याचा अर्थ ते आता उद्या पिंपळवंडीकरच सांगतील की ह्या डाव कोंडी जर असेल की उद्या 101% लेंडे साहेबांना पूर्ण मतदान.
तुम्हाला असं वाटतं शरद लेंडेंचा विजय होईल? घोटणेजी आपण ऐकताय,
नाही, त्यांच्या पक्षाचे ते विजयाचे हे करणार त्याबद्दल काय प्रश्न नाही, त्याबद्दल मी नाही नाही तसं नाही.
पण तुम्हाला यांचा विजय मान्य आहे.
जो तो आपल्या पक्षाचा आता परदेशी साहेब सुद्धा म्हटले की शिवसेना आम्ही सुद्धा आमचा विजय होणार आणि तेही पक्ष आपल्या पक्षाच्या उमेदवाराचा विजय होणार, त्या स्वाभाविक आहे, त्याबद्दल मी त्यांना विरोध नाही करणार.
तुमच्या गटामध्ये काँग्रेसने उमेदवार उभा केलेला नाही, काँग्रेसच्या मतांचं विभाजन कसं होईल, तुम्हाला त्याचा फायदा होईल?
नक्कीच फायदा होईल आम्हाला. काँग्रेसने उमेदवार उभा केला नाही त्याचा नक्की आम्हाला फायदा होईल.
वायाळजी तुम्ही ऐकताय म्हणजे काँग्रेसचा पाठिंबा कोणाला आहे?
नाही नाही, काँग्रेसचा पाठिंबा बिठिंबा तसलं काय प्रकार नाही. ज्या ज्या गटामध्ये किंवा गणामध्ये उमेदवारांचे अर्ज आम्ही माघारी घेतले त्या ठिकाणी जनतेला योग्य वाटला त्या ठिकाणी त्यांनी मतदान गोपनीय केलेलं असेल. आम्ही तसं काय
तुम्ही तीन गटांमध्ये उमेदवार उभे केले, काय वाटतं तुम्हाला किती ठिकाणी तुमचा विजय होईल आणि काय सांगाल?
हां, आमचे धालेवाडी, सावरगाव, निरगुडे, पाडळी आणि याच्यामध्ये तर आमचा 101% आमचे उमेदवार विजय होणारच. त्यानंतर इकडं जो आहे डिंगोरे वगैरे, तर या ठिकाणी सुद्धा आम्ही बऱ्यापैकी अगदी चुरशीच्या लढतीने आमचे उमेदवार विजय होतील याची आम्हाला 100% खात्री आहे.
दिपेशजी, सावरगाव धालेवाडी गटामध्ये आशाताई बुचके यांचं जबरदस्त काम राहिलेलं आहे. या ठिकाणी आशाताई बुचके यांच्या कामाचा फायदा शिवसेनेच्या उमेदवाराला होईल असं शिवसैनिकही सांगतात, तुम्हाला काय वाटतंय?
निश्चितपणे मागील पंचवार्षिक निवडणुकीत आशाताई बुचके ह्या त्या गटाच्या जिल्हा परिषद सदस्य असताना मी या गोष्टीचा बऱ्याच वेळा साक्षीदार आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, शासकीय योजना असतील, शासकीय फंड असेल, तो इतर तेथील त्या स्थानिक मतदारसंघातल्या असणाऱ्या पर्यटनाच्या बाबतीतला असेल, विकासाच्या बाबतीतला असेल, मोठा फंड ताईंनी त्या गटामध्ये आजपर्यंत आणलेला आहे. याच्या संपूर्ण तालुक्यामध्ये ह्याबाबत सर्व पक्षाचे लोक अंतर्गतपणे मान्य करतात की ताईंनी तिथे फंड आणला, तिथल्या भागाचा विकास झाला.
येतो तुमच्याकडे.
त्यामुळे निश्चितपणे आमचे उमेदवार गुलाबशेठ पारखे यांना या गोष्टीचा निश्चितपणे फायदा होईल याची मला
सुरजजी, तुम्ही दोघांचंही म्हणणं ऐकलेलं आहे. त्या गटामध्ये शिवसेना म्हणते आमचा उमेदवार विजय होईल, काँग्रेस म्हणते आमचा उमेदवार विजय होईल, काय तुमची भूमिका काय असेल? अरुण पारखेंची परिस्थिती काय असेल?
मी सगळ्यात प्रथम वायाळ साहेबांनी जे मागे सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्याला वागणूक देत नाही. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वागणूक दिली नसती सर्वसामान्य कार्यकर्त्याला तर देवराम लांडे जिल्हा परिषद अध्यक्ष झाले नसते. अनेक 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 सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मोठी पदाची संधी दिली.
देवराम लांडे सोडून गेले तुमची वागणूक चांगली नाही म्हणून.
देवराम लांडे यांना मोठं स्वप्न होतं, कदाचित त्यांना विधानसभेचं
वाजगे साहेब,
नाही नाही नाही,
तिकीट पाहिजे नव्हतं.
वाजगे साहेब बोला बोला बोला, एक मिनिट, त्यांना त्यांचं म्हणणं
स्वप्न बघणं काय गुन्हा आहे का साहेब?
स्वप्न
देवराम लांडे जरी
वाजगे साहेब, त्यांना त्यांचं म्हणणं,
पाहिलंच पाहिजे, स्वप्न पाहिलंच पाहिजे,
या तालुक्यात फक्त
त्यांना त्यांचं म्हणणं,
स्वप्न
स्वप्न यांनीच पाहिजे का?
त्यांना वायाळ साहेबांना बोलू द्या.
यांनीच बघायची, स्वप्न बघणे वाणी
बाकीच्यांनी स्वप्न पाहिजे नाही का?
एक मिनिट, वायाळ साहेबांना बोलू द्या, वायाळ साहेबांना बोलू द्या.
साहेब, स्वप्न बघणं काय गुन्हा आहे का? तुम्ही गुन्हा टाकायचा का त्यांना?
तुम्ही म्हणताय अतिशय योग्य आहे.
स्वप्न पाहिलंच पाहिजे, ते
स्वप्न
वायाळ साहेब तुम्हाला काय
स्वप्न
40-40 वर्ष,
म्हणायचंय?
पूर्ण पण केले पाहिजे.
स्वप्न बघायलाच
स्वप्न 40-40 वर्ष
वायाळ साहेब तुम्हाला
पाहिजे,
तुम्हीच पाहिजे का?
काय सांगायचंय?
महत्वाकांक्षा ठेवायलाच पाहिजे माणसाने,
देवराम लांडे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना वागणूक चांगली मिळाली नाही म्हणून त्यांनी पक्ष सोडलाय का?
महत्वाकांक्षा ठेवलीच पाहिजे, आम्ही नाही म्हणत नाही,
काय सांगाल
नाही, आता हा तर मुद्दा यांनी जे सांगितलं का बाबा देवराम लांडेंना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना आता म्हणजे वागणूक देत नाही, ह्या मुद्द्यावरती जिल्हा परिषदला देवराम लांडे हे ST कॅटेगरीचं आरक्षण होतं म्हणून त्या ठिकाणी त्यांना अध्यक्षपद मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेसकडे जर
परंतु त्या ठिकाणी बेनके,
सुरेश भाऊ?
राष्ट्रवादी काँग्रेस सर्वसाधारण जागेवरती देवराम लांडेला राष्ट्रवादीने कधी अध्यक्षपद दिलं नसतं, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो,
त्यांना त्यांचं बोलणं पूर्ण करू द्या.
देऊ शकत नाही ते.
देऊ शकत नाही.
त्या ठिकाणी वाणी साहेब अशी परिस्थिती होती, बेनके साहेब आजपर्यंत 4 वेळा आमदार जरी राहिले, परंतु मंत्रिपदासाठी बेनके साहेबांनी कधी पक्ष सोडणार असं कधीच भाकीत केलं नव्हतं. परंतु देवराम लांडेसाठी बेनके साहेबांनी त्या ठिकाणी हट्ट धरला की देवरामला जर तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं नाही.
सुरेश भाऊ वाजगे
त्यावेळेस तालुक्याची
बेनके साहेबांना जेव्हा मंत्री केलं नाही त्यावेळेस बेनके साहेब परत गावाला आले. येताना जे जे काही प्रकार घडले ते तालुक्यांनी पाहिलेले आहेत. शेवटी मग माणसावर किंवा व्यक्तीवर अन्याय झाला ही थोडीशी फडफड होतेच. तुमचे अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेले, शेवटी वास्तव स्वीकारलं पाहिजे.
वाणी साहेब, वास्तव तुम्ही जे मगाशीपासून म्हणताय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कार्यकर्ते सोडून गेले,
बेनके साहेबांनी धमकी दिली होती, जर मला मंत्री केलं नाही तर मी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून देईल.
नाही नाही, हे बेनके साहेबांनी मंत्रिपदासाठी नव्हती दिली, हे देवराम लांडेसाठी नक्कीच साहेब बोलले होते की देवराम लांडेंना जर तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं नाही,
मंत्रिमंडळाचा विस्तार करताना बेनके साहेबांचं यादीमध्ये नाव आलं, अचानक ते नाव गायब झालं. नंतर बेनके साहेबांनी धमकी दिली होती, जर मला मंत्री केलं नाही मी पक्ष सोडून देईल.
नाही असं काही नाही, असं तर आमच्या कोणाच्या
वायर साहेब काय सांगतात सुरेश भाऊ?
चुकीचं आहे ते. देवराम लांड्यांसाठी अध्यक्षपद मिळावं हा इतिहास, हा विषय नव्हता. तालुक्यामध्ये त्यावेळेस तालुक्याचे विद्यमान आमदार सेनेचे होते, नगरपालिका सेनेकडे होती, पंचायत समिती सेनेकडे होती आणि राष्ट्रवादीकडे काहीच नव्हतं. परंतु STचं आरक्षण होतं. परंतु आदरणीय पिचड साहेब, ज्यांना आम्ही आदिवासी समाज सर्व देव मानतो, पण ते राष्ट्रवादीमध्ये आहेत. पिचड साहेबांचा आग्रह होता, बेनके साहेबांचा आग्रह होता असं मला माहीत तर नाही, पण पिचड साहेबांचा होता. केवळ फक्त एक जमातीचं आरक्षण पद आहे आणि ते जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादीला तिथं काम करायला संधी नाही, सगळं शिवसेनेचं वातावरण आहे म्हणून राष्ट्रवादी पक्षांनी कदाचित त्यांच्याबद्दल
बेनके साहेबांचा पण आग्रह होता.
घोटणेजी, तुम्ही पाहताय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे हे दोन्ही प्रवक्ते झोंबाझोंबी करतायत, कसं पाहताय याकडे?
लावून धरलं असेल अध्यक्षपदासाठी.
काय नेमकं हे म्हणतात ते कितपत योग्य आहे?
नाही, सगळ्यात महत्त्वाचा असा विषय त्या काळातला तो विषय देवराम लांडे साहेबांचा. पण असं आहे, बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे आणि त्यामुळं तुम्ही असं लांडे साहेबांना तुम्ही केलं तर तुम्ही एखाद्या खुल्या गटात त्यांना उमेदवारी द्या, आमदारकीची द्या ना तुमच्याकडनं उमेदवारी खुल्या गटामध्ये. असं होत नाही कधी ते.
देवराम लांडे तुमच्या पक्षामध्ये आले असते तर तुम्ही 2019ला त्यांना आमदारकीची उमेदवारी दिली असती?
पक्ष देऊन द्या, पक्षात देऊन द्या, पक्ष देऊन द्या.
ते ते
अहो आमचा पक्ष काय सर्वांना
परदेशी साहेब, तुम्ही ऐकताय, देवराम लांडे राष्ट्रवादीमधून काँग्रेसमध्ये
विषय असा आहे वाणी साहेब,
नाही नाही
गेले, काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आले, त्यांनी खुलं निमंत्रण दिले.
शिवसेनेने देवराम लांडेंचा सन्मान करून शिवसेनेने जिल्हा परिषदेची उमेदवारी देवराम लांडेंना दिली आणि देवराम लांडे निश्चितपणे विजयी होतील. सामान्य माणसाचा सन्मान करणे, आदर करणे ही शिवसेनेची परंपरा आहे आणि देवराम लांडेंना शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांनीही ते स्वीकारून चांगल्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी देवराम लांडेंचं काम केलेलं आहे.
जमीरजी, तुम्ही सगळ्याच या मंडळींची झोंबाझोंबी पाहताय. प्रत्येक पक्षाचा प्रवक्ता सांगतोय आमचाच पक्ष चांगला, आमचंच काम चांगलं आहे, लोकांची नाराजी पण आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही आता दीपेशभाई म्हटले की बाबा ताईंचं काम आहे वगैरे, आता त्या मुद्द्यावर पहिले लक्ष घालतो, नंतर आपण सखोल चर्चेमध्ये जाऊ.
नाही, तुम्ही शिवसेनेला टार्गेट का करता?
नाही, असं नाही काय, आमचं राष्ट्रवादी टार्गेट आहे, काँग्रेसही टार्गेट आहे, असं काय नाही.
आपला माणूस आपली आघाडी.
आपला माणूस चुकी जिथं चुकेल ते आपला माणूस नाही आम्ही टार्गेट करत.
काय सांगाल तुम्ही शिवसेनेबद्दल?
शिवसेना आता त्यांनी सांगितलं की आशा त्यांचं काम आहे, प्रचंड काम आहे त्या सावरगाव धालेवाडी गटामध्ये, मग त्या तिकडून का उभे राहिला नाही?
शिवसेनेला कदाचित एक गट एक्स्ट्रा मिळवायचा असेल म्हणून त्यांची एक चाल असेल, शेवटी तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे.
सर्वसामान्यामध्ये सर्वसामान्यामध्ये अशी चर्चा आहे. मी एक जनतेची आवाज म्हणून बोलतोय बाबा, तिथं घाबरल्या त्या जनतेची आवाज म्हणून तुम्हाला सांगतो, तिथं घाबरल्या, तिथं नाही उभं राहिल्या, तिथं कदाचित त्या पडल्या असत्या. निलेश चव्हाण हा ग्रासरूटवर काम करणारा होता किंवा गुलाब पारखे हे अत्यंत महत्वाकांक्षी होते किंवा राष्ट्रवादीचा ताकदीचा फायनान्शियली स्ट्रॉंग माणूस समोर होता, म्हणून थोडं घाबरले असते असं म्हणजे होतं असं.
काय दीपेशजी, तुम्ही काय सांगाल?
आशाताई बुचके ही जुन्नर तालुक्याची वाघीण आहे आणि ती वाघीण कोणत्याही गटात उभी राहिली ना तरी सुद्धा ती कुठेही त्या वाघिणीचा पराजय होणार नाही. आणि त्यामुळे निश्चितपणे तुम्ही जे प्रमाणे सांगितले की एक आपला कार्यकर्ता मोठा करण्यासाठी ताईंनी गुलाबशेठ पारखेंसारख्या शिवसेनेला मोठं करण्यासाठी गुलाबशेठ पारखेंसारख्या प्रसिद्ध उद्योजकाला संधी देऊन आणि स्वतः दुसऱ्या गटामध्ये जाऊन दोन्ही गट आणि चारही ते पंचायत समितीचे उमेदवार निवडून आणण्याचा कसब हे आशाताई बुचके दाखवणार आहेत, हे मी आज तुम्हाला सांगतो.
संतोषजी, शिवसेनेवाल्यांचं म्हणणं असं आहे की आशाताई बुचके या वाघीण आहेत, 2 वेळा विधानसभेला लढल्या, त्यांचा पराभव झाला. गुलाब पारखे सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवारी मागायला गेले होते. काय कसं पाहता याकडे तुम्ही?
नाही नाही, पहिली गोष्ट असं आहे का ही जी मोठमोठी मंडळी येतात ती जातात वेगवेगळ्या पक्षाकडे उमेदवार, जो पक्ष टिकेल तो ती लढतात, ते फायनान्शियली स्ट्रॉंग असतात. आणि आपण निवडणुका बघितलेल्या आहेत का काय आर्थिक अर्थव्यवस्था कशी चालते, कसं काम होतं. विषय नंबर 1. आणि विषय नंबर 1, दीपेशजी तुम्ही जो मुद्दा मांडला का शिवसेनेमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय भेटतो. आज आम्हाला उपनगराध्यक्ष दीपेशजी परदेशी असा आम्हाला म्हणायला आनंद झाला असता. तुमच्या पक्षाने तुमची
घालवली
घोटणे साहेब, घोटणे साहेब,
तुमची तुमची पक्ष मी
त्यांनी घालवली ती
घोटणे साहेब,
त्या त्या
संधी घालवली आहे.
घोटणे साहेब, तुमच्या पक्षाची
त्या
याला
स्थापना झाली, तुमच्या पक्षाची स्थापना झाली, तुम्ही अद्याप संघटना बांधलेली नाही,
आम्हाला हे बघा, शिवसेनेने ह्या दीपेश
नाही नाही
तुम्ही संघटना बांधलेली नाही,
याला
परदेशीला शिवसेनेने त्याच्या असलेल्या लायकीपेक्षा जास्त दिलेला आहे.
तुम्ही संघटना बांधलेली नाही. सुरज भाऊ, सुरज भाऊ, सुरज भाऊ, दिपेशजी तुमचं म्हणणं आमच्या लक्षात आलं.
मला मला मला
सुरज भाऊ, या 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 निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाला कितपत यश येईल?
साहेब मला पूर्ण, साहेब मला एक मिनिट द्या, पूर्ण करू द्या.
साथी ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून येतील, कारण वाणी साहेब ग्रामीण भागातली जर अर्थव्यवस्था पाहिली तर शेतकऱ्यांना पूर्ण अवलंबून आहे आणि
राजुरी बेल्हे गटामध्ये बंडखोरी झाली, शेळकेंचं काम चांगलं आहे, कार्यकर्ते दावा करतायत, विजय आमचा होईल.
उलट त्या ठिकाणी सगळ्यात चांगली परिस्थिती राहील. पांडुरंग पवार साहेब चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील हे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
वायाचे काय सांगाल तुम्ही?
पांडुरंग पवार एक ज्येष्ठ नेते आहेत त्या पक्षाचे, त्या पक्षाबद्दल मला बोलण्याचा अधिकार नाही, परंतु पांडुरंग पवार एक भटक्या जमातीचे आहेत आणि भटक्या जमातीतला माणूस उच्च पदापर्यंत जाणं हे त्यांना कधीही सहन होणार नाही. त्यामुळं कदाचित पांडुरंग राष्ट्रवादी काँग्रेसला, त्यामुळं कदाचित पांडुरंग पवारांना यावेळेस राष्ट्रवादी धोका देते का काय असं माझ्या पुढे प्रश्नचिन्ह आहे.
कुणाला? हे चुकीचं आहे,
नाही
मी
मला
हे चुकीचं आहे,
राजकीय
तीच खात्री
हे जर चुकीचं आहे
स्थिती पाहिली मी.
हे चुकीचं आहे.
तर आत्ताच्या टर्मला अतुल शेठ बेनके उभे राहिले त्यावेळेस पांडुरंग पवार ह्या अतुल शेठ बेनकेपेक्षा उजवा माणूस होता, द्यायची ना उमेदवारी पक्षाने आमदारकीची.
विरोधक शेवटी वाणी साहेब.
आमदारकी ते भटक्या जातीचे आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिली नाही.
दिली नाही.
बरोबर आहे,
जातीवाद हा करता जातीवादीच पक्ष आहे.
सर्व धर्म समभावाच्या व्याख्या
बरोबर आहे, बरोबर आहे.
शेवटी प्रत्येक पक्ष आपापली भूमिका मांडत असतो, प्रत्येकजण विजयाची गणितं करत असतात.
सांगायच्या.
निकाल काही तासांवर आलेला आहे, आपण पाहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या सगळ्याच मंडळींनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मतदारांनी मतदान त्यांचं पेटीमध्ये बंद झालेलं आहे. या जादूच्या कोथळीमध्ये काय होईल हे उद्या दुपारी स्पष्ट होणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज. हात तुमची साथ आमची. धन्यवाद.